तर आजचा आमचा दुसरा दिवस आहे दीव दमनमध्ये आणि आवाज पूर्ण गेला आणि आम्ही आलेलो आहोत मिरासॉल रिसॉर्टला. आणि इथे तारक मेहताच्या उलट्या चष्म्याची शूटिंग झालेली होती. जेव्हा lockdown मध्ये ते लोक सेटवर शूट करत नव्हते तेव्हा एक रिसॉर्टमध्ये शूटिंग झालेलं होतं आणि स्टिंग ऑपरेशन दाखवलेलं होतं. जर तुम्हाला तो एपिसोड लक्षात असेल तर तर ती पूर्ण शूटिंग इथे झालेली होती आणि जागोजागी त्यांचे ना पोस्टर बोर्डर लावलेले आहेत की इथे शूटिंग झालेली होती. आणि खूप मोठा परिसर आहे, बोटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या सगळ्या आहेतच ह्यामध्ये. तर चला थोडंसं एक्सप्लोअर करूया की हे ॲक्च्युली शूटिंगचंच ठिकाण कसं होतं.
त्यावर बसायचं आणि फोटो काढायचा.
हो हो चला चला. तर हे आहे मिरासोल लेक रेस्टॉरंट आणि हे बघा, हे म्हटलं ना मी तुम्हाला तारक मेहताचे पोस्टर लावलेले आहे. हाय हाय करो सब लोग. चला बस आता बाय करा. <laughs> हे ये चालू कैसे? कोणी भरले?
कुछ नहीं होगा.
हाँ, यहाँ इनका लेना है.
पांच बर्तन कितने के साबुन के नाम बोलो.
हमारे एकत्र करते
कॉस्मेटिक्स के नाम बताइए.
कॉस्मेटिक. हा,
ब्रांड ब्रांड के नाम बोल रहे हैं.
काय काय वापरू शकतो मेकअप मध्ये? काय काय वापरतात?
लिपस्टिक.
हा पट.
काजल काजल पाउडर.
ओ बापरे, अरे पावडर, लिपस्टिक, काजळ, कंगवा, कंगवा,
अरे अपन वो चीज पूछो जो वो खुद वापरते, जो चीज नहीं वापरते उसको पूछोगे कैसे?
हाँ,
ऐसे थोड़ी, ऐसे थोड़ी.
इसी इसीलिए पूछ रहे ना वो, इसीलिए पूछ रहे ना वो.
हाँ, अभी ए भाई, कल से लाली पाउडर पास्ता वापरना चालू करो, कभी भी सवाल आता है.
लेके आना चालू करो.
ओके ओके, ठीक है.
बरं, लेके आना चालू करा.
वो कभी नहीं करना है गलती.
कभी ये.
फाइव किचन के स्पाइसेस का नाम बताइए.
क्या क्या?
मसाले मसाले स्टार्ट.
मसाले मसाले.
हल्दी, जीरा, मिर्ची, राई और धनिया पाउडर.
अरे वाह भाई, ठीक है, पता है ना.
हाँ, अभी इधर
हाँ,
इधर.
बोल.
भैया, फाइव फैब्रिक के नाम बताइए, क्लोथ्स के फैब्रिक के नाम.
पहनते हो, पहनते
सिल्क है, सिल्क, नायलॉन, कॉटन और क्या आएगा?
ए और
रेशम,
रेशम, रेशमी,
मतलब वही वही सिल्क हो गया.
हो गया इसमें।
चिकनकारी.
ये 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 बोला आंटी. हाँ, चिकन कटन.
हाँ बोलिए.
फाइव ज्वेलरी के नाम बताइए.
नेकलेस है और
झुमका, बाली, बिंदिया.
झुमका, बाली और
स्टॉप. पहन तो ये ज्यादा है. हाँ,
कंगन.
अरे पांच बॉडी के पार्ट है, पांच बॉडी के गाने हैं,
रिंग आ गई, रिंग, हेयर रिंग, नोज रिंग.
पांच बॉडी के पार्ट है, पांच बॉडी, पांच बॉडी के पार्ट है.
अरे फेस भी आ गया ना.
अरे अरे कौन आंसर नहीं दे पाए ना? अरे इनको पता है बड़ा आंसर, ये मानना पड़ेगा. मतलब वाह वाह, तरुणा के लिए सब आता है.
ए, कुछ नया सोचो उनके लिए. बस पांच हो गए.
रवि भाई को नहीं पूछ। सवाल क्या है?
Time up.
इधर बच्चों को ये ये मीठा है या
Nine minute. Stop.
ए देखो इधर सब लोग.
पास होने के
आपका बेटा ही नहीं है.
वेदांत,
क्या हो गया? नीचे.
अपने आजू बाजू वाले को धक्का दो.
अभी thank you बोलते हैं.
<laughs>
હું તમને મેઇન ઓનરનો નંબર સેન્ડ કરી શકું, બાકી મારાથી હવે એ કામ કોણ હેન્ડલ કરે છે એ મને ના ખબર પડે.
साइड पर, साइड पर, साइड पर गाड़ी है.
बंद कर. तर या मिरासोल रिसॉर्टमध्ये एक टॉय ट्रेनसुद्धा आहे, त्याला बुलेट ट्रेन असं नाव दिलेलं आहे. तर याची प्राईज आहे थर्टी रुपीज आणि सगळ्यांसाठीच आहे, अ, सगळेच जण बसू शकतात, लहान मोठे सगळेच. आणि तिथे जे मिरासोल पूर्ण जे रिसॉर्ट आहे ते पूर्ण आपल्याला एक मस्त असा राऊंड मारला जातो त्याचा आणि ते बघायला खूप चांगलं वाटतं, कारण की भरपूर अशी हिरवळ आहे. संध्याकाळच्या वेळी तर अजून सुंदर आहे, लायटिंग वगैरे भरपूर आहेत तिथे त्यासाठी. आणि इथे या मिरासोल रिसॉर्टमध्ये एंट्री करण्याचे दहा रुपये तिकीट आहे आणि ही जी तुम्ही टॉय ट्रेन तुम्ही यूज कराल त्याचे तुम्ही थर्टी रुपीज तिकीट आहे. तर असं माथेरानला जशी छोटीशी टॉय ट्रेन दिसते ना आणि सगळे पटरीवर असतात आणि फोटो वगैरे काढतात, कोणी चालत जातं, तर असा सगळा व्ह्यू इथे दिसतो आणि छान एक्सपिरियन्स आहे हा.
तर सगळेजण जेव्हा सोबत असतात, असा मोठा ग्रुप किंवा आपली फॅमिली असेल, तेव्हा अशा सगळे छोट्या छोट्या गोष्टी करायला खरंच खूप मजा येते. आणि गार्गीने खूप जास्त एन्जॉय केलं, कारण की अशा ट्रेनमध्ये गार्गी कधी बसलीच नव्हती, त्यामुळे तिने मस्त एन्जॉय केले. आम्ही I think उटीला बसलेलो होतो अशा ट्रेनमध्ये. तर असा व्ह्यू हा मस्त दिसतोय, तर तुम्हीही एन्जॉय करा. आणि छोटंसं ठिकाण आहे, पण असं छोट्या छोट्या गोष्टींनी भरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तिथे टाईम स्पेंड करणं चांगलं वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळी याल ना तर अजून चांगलं वाटेल, कारण की अशा गार्डन्समध्ये संध्याकाळचा वेळ घालवणं खरंच खूप चांगलं वाटतं. एक तर थंडावा असतो, परत लाईट्स असतात आणि ॲटमॉस्फिअर आजूबाजूचं एवढं सुंदर दिसतं ना सगळं, खरंच खूप छान वाटतं. तर बोटिंग म्हणाल ना तर बोटिंग खूप जास्त ऊन असल्यामुळे आम्ही इथे कोणीच बोटिंग केली नाही आहे, कारण की सगळ्यांना म्हणजे चटकेच बसत होते उन्हाचे लिटरली. त्यामुळे बोटिंगचा थोडासा विषय सगळ्यांनी थांबवला आणि आम्ही आत्ता सापुताऱ्यावरून बोटिंग करून आलो होतो, म्हणून आम्हाला असं काही विशेष वाटलं नाही. तर पण ही टॉय ट्रेन आम्ही खूप मस्त एन्जॉय केली. तर तुम्हीही आजूबाजूचे नजारे बघा. आणि हा जो परिसर आहे तुम्हाला जातानाही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितला आणि इथूनच सगळे स्पॉट जे काही छोटे थोडेफार आहेत ते सुरू होतात आणि किंवा असतात इथेच असतात. तर ह्या बीचचं नाव आहे देवका बीच. हां, देवका बीच आहे दमनचं आणि हे अट्रॅक्शनच आहे इथलं सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर आम्ही एका शॉपमध्ये गेलेलो होतो जिथे अशा हँडमेड वस्तू होत्या काहीतरी या आणि खूप एक्सपेन्सिव्ह होत्या. तर दुरून खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटत होतं, त्यामुळे आम्ही एंटर केलं त्या शॉपमध्ये, पण खूपच जास्त एक्सपेन्सिव्ह होत्या, त्यामुळे कोणी काही घेतलं नाही. बस दुरून आम्ही फोटो काढून म्हणा किंवा ह्यांचंच प्रदर्शन जे काही आहे ते दाखवणारी. आणि हां, इथे जे हा व्यक्ती दाखवतोय ना, तर ह्याचं म्हणजे मी असं चालता फिरता ऐकलं तिकडनं की तुम्ही आईस टाकता तर ते लगेच वितळतं किंवा मग ते पाणी जास्त राहतं. तर तुम्ही जर तुमच्या ड्रिंक्समध्ये असे ते ॲल्युमिनियमचे तुम्हाला दिसते ते खूप हेवी क्यूब्स होते ते, ते जर तुम्ही टाकले तर तुमचं ॲज it is त्याची टेस्ट राहील आणि टेस्ट बदलणार नाही तुमच्या ड्रिंकची, असं तो एक्सप्लेनेशन देत होता. तर तर मी असं चालता फिरता ऐकलं होतं. त्यानंतर आम्ही इथे ऊन होती त्यामुळे आम्हाला विल्यामध्ये जायचं नव्हतं, तर त्यामुळे थांबलो होतो आणि जरा टाईमपास केला, गाणी वगैरे म्हटली.
चंदन सा बदन चंचल चितवन, तन भी सुंदर मन भी सुंदर, तू सुंदरता की मूरत है.
आणि आमच्या ह्यांचं गाणं ऐका जरा.
जाऊं अगर मैं दीवाना, चंदन सा बदन चंचल चितवन.
दमनचा पूर्ण समुद्र किनारा आहे आणि एवढा चांगला एकदम सुटसुटीत एवढं छान बनवले ना ह्या लोकांनी, असं वाटतं की बाहेरगावी जात आपण आणि खूप सुंदर आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत इथे एक मुक्तिधाम म्हणून काहीतरी लिहिलंय आणि तिथे बघा शंकराची किती मस्त मूर्ती आहे.
तर इथे एक असं थोडंसं वर गेल्यावर मंदिर आहे म्हणतात आणि इथे आलो आहे आम्ही दमन फोर्टमध्ये. तर आता फोर्टसुद्धा बघू. संध्याकाळचे चार साडेचार झालेले आहेत आणि बस आता इथून एवढं बघून आम्ही निघू आता घरी. तर अशी आमची मस्त दमनची ट्रिप झालेली आहे. साधं सिंपल आणि खूप छोटी सिटी आणि पण मस्त नीट आणि क्लीन आहे. अ, इथून तिथपर्यंत असं ना दिल्लीचा जो लाल किल्ला आहे ना तो रस्ता आठवतो हे सगळं बघितलं की. तर हे दर्शन घेऊन आणि फोर्टचं थोडंसं बघून, अ, कारण की खूप मोठा फोर्ट होता, जास्त काही बघण्यात आलं नाही आमचा, आणखी आम्हाला रिटर्न जायचं होतं आणि वेळ होत होता त्यासाठी. तर हे सगळं बघून मग आम्ही निघालो आमच्या घराच्या दिशेने आणि मस्त असे फोटो क्लिक केले आहे ते तुमच्यासोबत इथे शेअर करते. आणि अशी आमची दोन दिवसाची दमनची ट्रिप होती. खरंच खूप साधी सिंपल पण मस्त झाली आणि मजा आली. तर तुम्हीही जवळपास असाल तर नक्की एकदा ट्रिप करा, एक दिवसातसुद्धा होऊ शकते आणि थर्टी फर्स्टसाठी तुम्ही नक्की इथे जाऊ शकता आणि व्हिजिट करू शकता. तर त्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला गुगलवर आणि इतर ठिकाणी मिळतीलच. तर अ, तुम्हाला आजचे व्हिडिओ आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि अजून काही सांगण्यासारखं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की येस तुम्ही अजून काय फिरू शकत होतात किंवा काय आहे अजून फिरण्यासारखं. तर नेक्स्ट टाईम अजून एखादी ट्रिप झाली तर आम्ही नक्की परत त्या सगळ्या गोष्टी व्हिजिट करूच. तर चला भेटूया अशा एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.